आज आहे आमचा डे 4 ठेकडीमध्ये, केरळामध्ये. आम्ही मुन्नारला 2 नाईट्स राहिलो आणि थर्ड नाईट आम्ही ठेकडीमध्ये आमचं जे एलिफंट कोर्ट नावाचं रिझॉर्ट आहे तिथे काढलं आहे. तर आता स्पीड केला आहे मी व्हिडिओला. आणि दुसरं म्हणजे इथे काय बघण्यासारखं आहे तर एलिफंट राईड वगैरे ते सगळं आत्ता मी तुम्हाला दाखवलं ते आहे. आणि रिझॉर्टची एक झलक पटकन दाखवते. मी चालली आहे ब्रेकफास्टला, मला वाटतं सकाळी. हा कालचा व्हिडिओ आहे, मी आज व्हॉइस ओव्हर करते आहे कारण माझ्या मोबाईलमधली स्पेस पण गेली पाहिजे, नाही तर मला रेकॉर्डिंग नाही करता येत. तर इथे बुफे मांडलेला आहे. इथला स्प्रेड एक झलक, ह्यातलं मी काही खाऊ शकत नाही एवढा स्प्रेड असला तरी, कारण मोस्टली हे नॉन म्हणजे वेगळं आहे की जे माझ्या टेस्टचं नाही आहे. लाईव्ह सेशनमध्ये लाईव्ह काउंटरवरती पुरी भाजी खाऊ शकत होते, इडली, डोसा, वडा असं सगळं खाऊ शकत होते. तर मी तितकंच खाऊ शकते, त्यामुळे मी बघितलं काय काय आहे आणि म्हटलं चला लाईव्ह काउंटरवरती मसाला डोसा घेतला. तर तो म्हणला म्हैसूर मसाला डोसा पण घ्या, म्हणून एक मसाला डोसा आणि एक म्हैसूर मसाला डोसा घेतला. इथलं सांबार मात्र छान मिळतं आहे, सांबार आणि चटणी चांगली आहे. काल या जागेवरच मी बसले होते, आज मी इथे बसले. पण इथे काल फुटफॉल कमी असल्यामुळे इडलीनं मला तळाची मिळाली, तर थोडंसं कडक झाली होती ते गरम गरम केल्यामुळे. इथे असं लाकडी जिना आहे आणि तिकडून तुम्ही रिसेप्शनला जाऊ शकता. एकंदर एक झलक दाखवते मी पटपट. थोडासा या रिझॉर्टमध्ये अंधार येतो किंवा मे बी केरळमध्ये सगळीकडेच अंधार येतो, कारण ते त्यांचं ते टिपिकल केरळी जर रेस्टॉरंट घेतलं किंवा रिझॉर्ट घेतलं तर अंधार असतोच. इथे कुठल्या तरी कॉपरेटिव्ह सोसायटीचे मसाले ठेवलेले आहेत डिस्प्लेला. तर मी माझं जे राहिले ते घेईन. काल जे welcome करायला त्यांनी फुलं दिली, गजरा दिला, तर आज मी त्यांना मागून घेतला. आज आम्ही चाललो आहे पेरियार नॅशनल पार्कला, पण म्हणलं गजरा घालावा आणि तुम्हाला जरा गजरा पण दाखवावा. तर आता आम्ही निघालो आहे नॅशनल पार्कला. 10:30 वाजतात आम्हाला. हल्ली आम्हाला असं पटपट पटपट काही करता येत नाही. सो इकडे आम्ही काहीतरी ती विचारते योगेशला. ही आम्ही अशी गाडी बुक केली आहे, इनोव्हा क्रिस्टा, आणि मला त्याच्यावर जे इनक्रेडिबल इंडिया लिहिलं आहे ते खूप आवडलं. पेरियार नॅशनल पार्कला आम्ही पोहोचलो आहे, पण सध्या ब्रिडिंग सीझन चालू असल्यामुळे मला वाटतं जीप सफारी वगैरे आहेत का नाही माहीत नाही. इथे एक बस येते, त्या बसमधनं जायचं असतं आतमध्ये. आम्ही या बसनी जंगलामध्ये आतमध्ये गेलो, जिथे बोटिंगचा अनुभव आम्हाला मिळणार होता. तर ठेकडीमध्ये 3 गोष्टी करता येतात. एक तर एलिफंट राईड, पेरियार नॅशनल याला हे भेट, नॅशनल काय वाईल्ड लाईफ का काय जंगल जे आहे त्याला भेट, बोटिंग करायचं तिथे. तिसरी गोष्ट म्हणजे कथकली आणि ते मार्शल आर्ट बघायचं. आणि I think या तीनच गोष्टी मेन आहेत. पण इथे वेलदोडे फार प्रसिद्ध आहेत असं म्हणतात, म्हणून मग इथे वेलदोडे तुम्ही नक्की बघाच. हे जंगल असं मी स्पीड करत असल्यामुळे काय होतं, कधी कधी ते चित्र स्टील म्हणजे शांत एकदम होतं, असं दिसत नाही आहे, ॲक्शन काही दिसत नाही आहे बराच वेळ. का ते स्पीडमध्ये गेल्यामुळे असं झालं आहे, मला काही केल्या कळत नाही आहे. हा बहुतेक माझा फोटो असावा. मला वाटतंय मी हळूहळू बोललं पाहिजे. तर इथे उकडतंय खूप, त्यामुळे मी आंबाडा घालून बसली आहे, पण तो गजरा आहेच. मी योगेशला म्हणलं मला इथे आईस्क्रीम दे, सगळ्या लोकांनी छोट्या मुलांनी घेतलं आहे. तर अशी एक बोट होती ज्याच्यात आम्ही वरच्या मजल्यावर बसलो आणि हे असं फिरायला ते घेऊन जातात. एक तासाची ही सफर आहे. त्याच्यामधनं साईडला आपल्याला ते प्राणी बिणी दिसू शकतात. तर बराच वेळ आम्हाला काही दिसलं नाही. सकाळी 11च्या आत आमचा ड्रायव्हर म्हणतो गेलं तर प्राणी थोडे तरी दिसतात, दुपारी गेलं तर कोणीच दिसत नाही. तर लक्षात ठेवा, तुम्ही आला तिथे तर लवकर या, सकाळी 9, 9:30, 10ला. पण हत्ती बघा, आम्हाला असा तो हत्तीनं इथे चरताना दिसला. आम्हाला सगळ्यांना वाटलं यांनी मुद्दामूनच ठेवला की काय जंगलाच्या अधिकाऱ्यांनी काहीतरी दिसावं म्हणून, पण तसं नसेल, कारण तो आला, अंघोळ केली आणि मग तो कुठेतरी परत गेला. आता इथे गाई चरताना दिसत आहेत. आमची बोट अशीच पुढे जात होती. आणि असं आम्ही काय काय अजून 2-4 गोष्टी बघितल्या. रानडुक्कर बघितलं, हरणं बघितली, पण ते रेकॉर्डिंग नाही केलं. मग परत आम्ही येत असताना या नॅशनल पार्कच्या एका बाजूला असं बांबूचं वन होतं. मग तिकडून आम्ही गेलो एका आयुर्वेदिक डॉक्टरच्या स्पाईस फार्ममध्ये, कारण आम्हाला काही गोष्टी घ्यायच्या होत्या परत. तर त्याचं स्पाईस फार्म असं आत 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 गेलो. हे वेलदोड्याची झाडं आहेत बरं का, वेलदोडे बुंध्याला येतात. तर इथे तिने आम्हाला दाखवलं की दालचिनीचं पहिलं खोड काढतात आणि मग त्याच्या आतलं जे लाकूड असतं ते दालचिनी असतं. तर आम्ही ते वास घेऊन बघितलं तर मस्त लालचिनी होती. तर ही सगळी आयुर्वेदिक झाडं आहेत त्यांच्याकडे, फक्त आयुर्वेदिक आणि गव्हर्मेंटनी अप्रूव्ड आहे. तर जे सेकंड नंबर जो मी दिला आहे तो त्या या या आयुर्वेदिक फार्मचा आहे.
हे दालचिनीचं झाड आहे मला वाटतं, काय कळलं नाही मला कसलं झाड आहे, पण मी तुम्हाला आता क्लोजअपमध्ये ना वेलदोडे दाखवले म्हणजे हे कुठलं तरी एक चांगलं फूल आहे. मग आम्ही गेलो स्पाइस विलेज नावाच्या रिसॉर्टमध्ये. किती सुंदर आहे बघा. जर तुम्हाला एलिफंट कोर्ट रिसॉर्ट नको असेल तर तुम्ही स्पाइस विलेज या रिसॉर्टला येऊ शकता. आम्ही ठरवलं होतं इथे आम्ही लंच करू. सो इथे सगळं साऊथ इंडियन जेवण मिळतं, म्हणजे साऊथ इंडियन नाही, केरळी जेवण मिळतं किंवा मग वेस्टर्न मिळतं. तर योगेशने अशी थाळी घेतली. ही थाळी बहुतेक 900 का 1000 रुपयाला होती. पण आता एक्सपिरियन्स घ्यायचा म्हणलं की काय ना, पैशाकडे बघता येत नाही. पण त्यांनी जी खीर दिली ना ती खूप सुंदर होती. चावलची खीर अप्रतिम होती, अप्रतिम. मी आपलं पास्ता घेतला, रेड पास्ता, आणि सांबार आणि त्यांचं बरं होतं आणि रस्सम ठीकठाक होतं. मग जेव्हा त्या तिथल्या माणसाला कळलं की मी यूट्यूबर आहे, तर तो लगेच म्हणला मी किल्ली घेऊन येतो आणि मी तुम्हाला रूम पण दाखवतो. मग पण हे रिसॉर्ट पण छान आहे बरं का. सो तुम्ही येऊ शकता नक्की राहायला इथे. आत्ता त्यांच्याकडे एवढे सगळे परदेशी पाहुणे आले तर खुर्च्या मांडून त्यांनी सगळं ब्रिफिंग केलं त्यांना की काय काय आहे वगैरे. आणि हा जो मॅनेजर आहे तो मला घेऊन चालला आहे. मॅनेजर आहे का माहीत नाही, स्टाफ आहे, तो मला घेऊन चालला आहे दाखवायला. सो तो आम्हाला काहीतरी काहीतरी सांगत होता की आमच्याकडे काय काय वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत वगैरे, जे एन्व्हायरमेंट फ्रेंडली वगैरे आहेत वगैरे. पण मी ते आता इथे काही तुम्हाला सांगत नाही. पण इथे मी त्या दोन मुन्नार आणि इथलं स्पाईसचं जे दुकान आहे म्हणजे मसाल्यांचं, त्याचे मी नंबर देते या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि स्पाईस विलेजचा पण नंबर देते आणि एलिफंट कोर्टचा पण देते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट पण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता इन्स्टेड ऑफ ट्रिवॅगो वगैरे. आणि माझा काही त्यांच्याशी संबंध नाही आहे बिझनेस रिलेटेड, त्यामुळे माझं काही त्यात कमिशन वगैरे असं काही नसतं. म्हणजे मी असं काही करत नाही जनरली, पण तुम्हाला एक माहिती म्हणून हे सगळं सांगते आहे. तुम्ही त्यांना डिस्काउंट मागू शकता की अहो तुमचं कमिशन वाचतं आहे ना ह्याचं, कोणाचं थर्ड पार्टीला द्यायचं, तर ते डिस्काउंट तुम्ही डायरेक्ट मला द्या, असं तुम्ही निगोशिएट करू शकता त्यांच्याबरोबर. त्यांना म्हणव ती पुण्यातनं आली ती ना तुमची यूट्यूबर, कारण या मुलाचाच मी तुम्हाला डायरेक्ट नंबर देते, म्हणजे त्याला जरा रेफरन्स लागेल. मी म्हटलं अरे तू ह्याचं प्रमोशनला सांगू शकतोस की मी असं इनिशिएटिव्ह घेतलं त्यामुळे आपल्याला इतका बिझनेस मिळाला. ते हे बघा, ही रूम पण बऱ्यापैकी चांगली आहे. मला माहीत नाही कितल्या ग्रेडचं हॉटेल आहे हे मला माहीत नाही, पण मला असं बघून वाटतं की maybe it's a 5 star grade hotel resort. कारण काय असतं ना, थोडं थोडं इकडे 19-20 असू शकतं त्याच्यात, कारण त्याच्यात पण 5 स्टारमध्ये पण भरपूर रेंज असते. And I am not talking about 5 star rating by customers, I am talking about the grade of that resort. But you can always ask कोणाला, हॉटेलला.
गुगलला की स्पाइस विलेजचं ग्रेड काय आहे, रिझॉर्ट ग्रेड काय आहे असं विचारू शकता. This is for your information. ते गजरे जे welcome करायला ठेवले होते ना, ते असे होते. आता ते मी आधीच्या व्हिडिओत तुम्हाला माझं welcome कसं झालं ते पण दाखवणार आहे. आता मी चालले होते दुपारी मसाजला, साधारण 4ला, मला वाटतं 4-4:30ला म्हटलं चला मसाज करून घेऊया म्हणून चालली आहे. मग कारण म्हटलं केरळला यायचं आणि मसाज नाही करून घ्यायचा. केरळ ही एक मेन राजधानी म्हणायला पाहिजे मसाजची. इथे खूप लोक येऊन करून घेतात आणि आयुर्वेद केरळचं मला वाटतं खूप जास्त प्रसिद्ध आहे आपल्यापेक्षा, because of its झाडं वगैरे. मला माहीत नाही, मी असंच म्हणते, कारण इथे नैसर्गिकतः झाडं खूप मिळतात आहेत ना, निसर्गाचं वरदान आहे याला. तर एनिवे त्या मेन रिसेप्शनपासूनच खाली गेलं की असं त्यांचं जुन्या स्टाईलचं किंवा केरळा स्टाईलचं असं मसाज सेंटर आहे. तर इथे सेफ आहे, कारण मी बाहेर गेले तर मला थोडी भीती वाटते की तिकडे काय होईल वगैरे, फोटो काढतील का वगैरे, त्यामुळे मला तिकडे नव्हतं जायचं. अशा रिसॉर्ट्समध्ये कसं टेन्शन नसतं काही. सो थोडे पैसे जास्त पडतात, but safety is important, specially बायकांसाठी, कोणाहीसाठी म्हणजे. म्हणून मग त्यांनी मला दाखवलं कुठलं घ्या वगैरे ते सांगितलं. आणि मग साधा मसाज, नॉर्मल मसाज, कारण ते पोटली वगैरे, तो म्हटलं तुला काही दुखतं आहे का, म्हणलं नाही बाबा. तर म्हणलं नाही, पण मला पोटलीचा एक्सपिरियन्स हवा आहे. तो म्हटलं ठीक आहे, मी तिला सांगतो द्यायला. आणि मग त्यांनी मला सगळं आमचं डिस्कशन झालं. तो म्हटलं आता तुम्ही याच्यापुढे कॅमेरा नाही घेऊ शकत. म्हटलं ठीक आहे, नुसती रूम दाखवते योगाची, मसाजची रूम कशी आहे ते बघा, शिरोधाराचं तिकडे आहे. तर आता मी मसाज करून बाहेर आले, खूप फ्रेश वाटलं, मस्त वाटलं. उलटा घातला मला वाटतं ड्रेस, <laughs> उलटे कपडे घातलेत मी, म्हणजे गळा मागे गेला आहे. पण ते तिकडे कपडे देतात, म्हणजे डिस्पोजेबल कपडे असतात त्यांचे. सो आता मी परत त्या रिसेप्शनमधनं बाहेर पडली आहे आणि विचार करते आहे की आता स्विमिंगला जावं का काय, पण पाऊस पडणार आहे, असं ढगाळ हवा आहे, तर ढगाळ हवामध्ये काही स्विमिंग करू शकत नाही. त्यामुळे हा स्विमिंग पूल मला खुणावतो आहे. 4 दिवस झालेत पण मी अजून स्विमिंग केलेलं नाही आहे. होपफुली कुमारगमला मी आता, का कुमारकॉम काही म्हणा, तिकडे जाऊन मी आता स्विमिंग करीन. तर आता दुपारी आराम करायचा आहे आणि मग संध्याकाळी जायचं आहे. अर्धा तास तर मला टेरेसवर बसायचं आहे, म्हणजे आमच्या बॅल्कनीत, कारण त्यांनी सांगितलं की त्याचं इफेक्ट होण्यासाठी तुम्ही बसून राहा, अंघोळ नका करू लगेच. तर आता मी बसून राहणार आहे तिकडे आणि मग आम्ही जाणार आहोत ते कथकली बघायला. तर ते बघा कथकलीचं एक असं मोठं हॉल होता, तिथे ते तयारी करण्यापासून दाखवत आहेत. ही कथकलीचं हा प्रोग्राम अगदी बघण्यासारखा आहे, छान असतो. अर्धा तासाचं त्याचं तयारी करणं चालू आहे आणि ते आम्हाला ते दाखवत आहेत. सो ते सगळं घालताना बघण्यात पण एक गंमत होती. मी फुल 45 का 1 आवरचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला आहे, पण इथे तुम्हाला एक झलक दाखवते की ते कथकली कसं असतं.
सो कथकलीचा मेन हिरो ही व्यक्ती, म्हणजे हे याला काय म्हणतात मला माहीत नाही मुखवटा. आणि आत्ता मला शोधायचा कंटाळा आला आहे, कारण मला पटपट व्हिडिओ अपलोड करून माझ्या मोबाईलमध्ये स्पेस करायची आहे. तर आत्ता तो काय करतोय, तर I movements करतोय आणि हे खूप छान होतं. म्हणजे त्याने जे करून दाखवलं ना, डोळ्यांचे मुवमेंट्स बघा कशा वेगवेगळ्या करतोय तो, तुम्हाला दिसत असेल तर.
हा एक तासाचा प्रोग्राम होता, त्यामुळे
खूप छान होतं हे. भरपूर काय काय दाखवलं आणि त्याच्या एंटरटेन चांगलं केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर हा प्रोग्राम एक तासांनी संपला. आम्ही आमच्या रिसॉर्टवर आलो. डिनरला व्हेज काय बरं व्हेज दो प्याजा खाल्लं, आईस्क्रीम खाल्लं, डाल घेतली होती तडका आणि बस. मग लाईव्ह सेशनला आले, एवढंच झालं.